नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे फ्रेंड्स तुमचं. झाली आहे सकाळची वेळ. थोड्याच वेळात पूजा निघून जाईल ऑफिसला. त्याच्या अगोदर आपण करत आहोत नाश्ता. तू कशाला बसते बेटा चहा प्यायला? तू कशाला बसते सोबत? तू कशाला बसते? काय
नाही नाही, अशीच जाणार आहे.
का?
लेट झालं, 10:30 वाजत आले.
पूजा मगाशी सकाळी जेवण वगैरे बनवून टाकलंय. चपाती आणि काय बनवली, कसली भाजी?
भेंडीची भाजी.
अरे वा, भेंडीची भाजी खूप छान लागते.
डॅडाला सांगा द्यायला, मी चालले.
बाय. तर फ्रेंड्स, आपण दादांना आवाज दिलाय की प्लीज आपल्याला काही प्लास्टिक काढायचं आहे. कशाला घाबरते बेटा, कोण आहे तिथे? आवाज येतात तर त्याला ऐकून घाबरली. उगाच मध्येच काय पण करते. एवढी सेन्सिटिव्ह नाही आहे बेटा, तू स्ट्रॉंग आहे. हे काही प्लास्टिक फ्रेंड जमा करून ठेवलेलं पूजाने, काढायचे ते. हे पण प्लास्टिक. बस इतना ही है. हाँ, वो ऊपर जाली लगाना है. बघू काय वाटत है.
30 रुपये.
हाँ?
30 रुपये.
क्या भैया, 30 रुपये उसमें?
ये लोखंड है तब 30 है, नहीं तो इतना आता नहीं, ज्यादा ज्यादा 15 रुपये आता, लोखंड है तब 30.
वो वो अपना नया ही है, वो 5-6 महीने का हो गया.
ये हमारे कोई काम का, हम लोग भंगारे बेचा जाता है. गाँव हो तो गाँव लेके जाए, हम लोग भाड़े पे रहे तो तुरंत हम लोग भी बेचा जाता.
ठीक है, चलो.
हाँ, बच्चे रहे तो ठीक है, यहाँ बच्चे बच्चे तो कोई है ही नहीं. हाँ, ये लोखंड है तो ज्यादा.
ठीक आहे, ठीक आहे.
हाँ बेटा.
एवढं सगळं याच्यामध्ये तेलाचा डब्बा, परत दुसरे काही डबे वगैरे, हे पण आणि हे पण सगळं प्लास्टिक आहे. तर ह्या सगळ्यांचे टोटल मिळून भेटतात आपल्याला 30 रुपीज. Thank you.
चलो.
चलो चलो, thank you.
चलो बेटा.
टाइम फॉर दुपारचं जेवण फ्रेंड्स, फॉर the lunch. भेंडीची भाजी आणि चपात्या. आपण भरवतो तर तिला ते नको असतं, ती हे काहीच नाही चपातीमध्ये. काय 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 आलं नाही बेटा चपातीमध्ये तसं. हा, ते असं. जेवण घेऊ फ्रेंड्स आपण. थोडं थोडं मी पण भाव्याला भरवतो आणि थोडं थोडं मी पण जेवण घेतो. फ्रेंड्स, मी जस्ट आत्ताच आलो आतमध्ये काहीतरी टाइमपास खायला. तर मी आता जसे बनलं, हे चकलीचं पॅकेट दिसतंय फ्रेंड्स, हे डीमार्टमधून घेतलं होतं परवा. हे पूर्णच्या पूर्ण पॅकेट संपलं एका दिवसात. आता त्याच्यामध्ये चकल्या किती होतात मला लक्षात तर नाही, बट कदाचित 10-15 तरी असतीलच. हे पॅकेट पूजा संपवायला लागली आजकाल. मला तिला विचारावं लागेल सगळं का खाल्लं, एक तरी चकली ठेवायची होती. तिला येऊ द्या संध्याकाळी. गो फ्रेंड्स, बघितलं मी एडिटिंगला बसल्यावरती काय काय मस्ती चालू असते ते. आय ग, आता हिला पोटावरती उभी राहून.
ग बघू नको, बघू नको बेटा प्लीज. हे एक मेजर कारण आहे की कधी कधी व्लॉग अपलोड व्हायला लेट का होतं. एडिटिंगला बसलो शांतपणे की भाव्या मग पूर्ण असं पडशील पडशील, पूर्ण ट्राय करते डॅडाला डिस्टर्ब करायचा. ऐका ऐका, परत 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 उभं आहे. पूजा आली आहे घरी फ्रेंड्स. काही कमेंट्स पण येतात की पूजा बाहेरून आल्या आल्या पहिला फ्रेश नाही होत, भाव्याला घेत नाही. फ्रेंड्स, ऑफिस इथून 1 मिनिटाच्याही डिस्टन्सवर नाही की पूजा ट्रॅव्हलिंगवरून येते आणि तिच्या हातापायाला माती वगैरे काय लागेल. त्यात ती जिथं बसते, पूजा तुमचं ऑफिस AC वाला आहे?
हा, फुल AC.
हां, आणि तू ऑफिसवरून निघण्याच्या अगोदर फ्रेश होऊन निघते, हात पाय तोंड धुवून.
हा.
मग तुम्हाला जर कोणी ऑफिसला जात असेल फ्रेंड्स, तुम्हाला माहिती असेल पोरी जितकं जाताना नाही तितकं ऑफिसवरून सुटताना तयारी, मेकअप विकअप, हात पाय धुवून क्लीन वॉशरूम बिशरूमला जाऊन येतात. आता ही ती वेगळी बात आहे, हिला घरी आल्याला पहिला वॉशरूमला जायचं असतं. आता हे काय काय माहिती, आल्या आल्या भाव्या मम्माकडे पळत जाते तिच्या, मग ती उचलून थोडाफार घेते, नंतरला बसवते, मग पूजा जाऊन फ्रेश होऊन येते, मग त्याच्यानंतर चहा बनतो.
कोकोमेलन दाखव.
आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहितीच आहेत ब्लॉग्समधल्या. जेव्हा कधी पूजाला काही असेल ना, लय घामाघूम झालेली असेल किंवा तिला काही हातापायाला लागलं असेल, पहिला येऊन मग पूजा पहिला ते क्लीन करते, मग येते.
हे बघ, हे बघ,
एवढंच की फ्रेंड्स, आल्यापासून प्रत्येक गोष्ट व्लॉगमध्ये शेअर करू नाही शकत, कारण की ते रिलेव्हंट नसतं त्या पर्टिक्युलर व्लॉगला.
हे बघ,
काय आलं हे? काय रे हे काय, ही काय करून आली?
किती रक्त गेलं. अशी बँडेज लावली होती ना अगोदरची, त्याच्या बाहेरून सगळं इकडे हे सगळं रक्त रक्त झालं होतं.
हा, कसं काय, काय झालं मम्माला?
ना हेल्थ चेकअप होतं, त्याच्यामध्ये फर्स्ट ऑफ ऑल त्यांनी उंची बघितली, त्यानंतर मग शुगर टेस्ट केलं, त्यानंतर बीपी चेक केला, बीपी माझा ॲज युजल लो. त्यानंतर मग डोळे चेक केले, तर मला डोळाचा चष्मा लागलाय
म्हणून तो डोकं बिकं दुखत असेल वाटतं.
मायनस पर्यंत, काहीतरी -1 का 2. ते बोलले की लवकरात लवकर नाही लावला ना तर मग तो अजून वाढणार आणि 40 पर्यंत तर अजून तो जो 40च्या टायमाला जो लागतो ना तो मग तुम्हाला अगोदरच लागेल बोलले.
म्हणजे तू 40च्या अगोदरच 40 वर्षाची होशील आणि लावला तर
हा, तर कमी कमी होत जाणार ते बोलले.
मग करून टाक ना, घेऊन टाक ना.
आणि चष्मा झाला, त्यानंतर मग ब्लड टेस्ट केलं कोलेस्ट्रॉलसाठी, तेव्हा हे झालं. आणि ECG होती, पण ECG check करणं मला काही एवढं हे नव्हतं.
का करून घ्यायचं होतं ना.
हा बाबू, ECG मला जरूरत नव्हतं,
म्हणजे आज तू चष्मा लावला हे कन्फर्म
नाही लावला मी.
का?
लावला म्हणजे त्यांनी ते फक्त चेक केलं, दिलंय ते ऑफिसमध्येच हाय.
चिट्टी बिट्टी काय दिली नाही, प्रिस्क्रिप्शन वगैरे? घरी का नाही आणला? आपण गेलो असतो ना. जा घेऊन ये, नाहीतर ऑफिसमध्ये कोणी येतं त्यांना मागव फोन करून.
कोण ना, आम्ही निघालो सर.
पूजा मग घेऊन ये बेबी प्लीज. आपल्याला जे आहे ते केलं पाहिजे ना.
आता नाही, उद्या जाऊ ना.
ना जे आहे ते आहे, मला नाही.
ते रिपोर्ट तरी येऊ दे सर्व, ते रिपोर्ट येईल ना मेसेजवर.
खोटारडी आता बोली देऊन ठेवलेत ना तुला.
ते पेपरवर दिलंय सर्व ते, माहिती ना प्रिस्क्रिप्शन असतं तसं दिलंय ते सगळं आमचा फॉर्म वगैरे त्याच्यामध्ये, आणि ते सगळे रिपोर्ट्स वगैरे आमच्या नंबरवर मेसेजवर येतात त्याचे.
हा मग खरं सांगितलंय का पण?
भूक लागली. हा खरं सांगितलं मी, खोटं का सांगेन?
पूजा चष्मा लागला, जाऊ दे. चष्मा लागल्यावरती पण खास करून पोरी तरी छान दिसतात चष्मा लागल्यावर.
तुला ना खोटंच वाटते. थांब मी नेहाला कॉल करते.
हा एक म्हणजे चांगला लुक येतो फेसला है ना. तर पूजा पण दिसेल, छान दिसेल बनवा बनवी पिक्चरमध्ये नाही का ते लिंबू कलरची साडी तुमच्यावर छान दिसेल, त्या मॅडम सारखी दिसेल पूजा आहे ना, थोडीशी स्ट्रिक्ट आणि छान छान.
हा हा, एका डोळ्याचा ना, राईट साईडचा.
हा
हा.
म्हणजे तिथे लिहिलं होतं ना सगळं त्याच्यावरती की थोडाफार लागलाय मायनस वरती काहीतरी.
उजव्या उजव्या साईडच्या डोळ्यात चष्मा लागला, तिला दिसत नाही लांबचं.
एकाच डोळ्याला?
हा, एकाच डोळ्याला, राईट साईडला. पूजा घाबरलेली तेव्हा. मला वाटतं काय झालं म्हणून मी जाऊन जवळ ऐकते काय बोलतात ते, चष्मा लागलाय.
मग ते असं डाकू लोकांसारखं नाही ना एका डोळ्याला लावायचं.
एका डोळ्याला भिंगाचं हे आणि एक नॉर्मल.
तू घाबरली?
अरे ते चष्माबद्दल काय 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 सांगायला लागली, आता नाही लावलं तर 40 नंतर अजून होणार, हे होईल ते होईल, असं काय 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 सांगायला लागली यार.
हा हा
मला टेन्शन यायला लागलं. मी आता ह्याला सांगते तर ह्याला ट्रस्टच होत नाही नेहा, मला खोट्यातच काढतोय हा.
बघ आता मी बोललो म्हणजे प्रिस्क्रिप्शन का नाही आणलं, मला ते खोटं
हा हा हा.
गप तू, म्हणून मी नेहाला कॉल केला.
वाटलं. हा म्हणून मी तुला बोलतो आपण जाऊ चष्मा बनवून घेऊ.
हॅलो
हे ते लोक चष्मा नाही देणार आहेत ना नेहा, म्हणजे ते लोक देणार आहेत काय?
नाही नाही नाही, चष्मा नाही देणार. बाहेर जाऊन स्वतः चेक करावं लागेल.
आपण स्वतःच जाऊन घ्यायचं ना. नको लेट नको करायला.
हॅलो, कुठे पोचलीस?
थांब मला जराशी बोलायचं आहे, जरा कॉल होऊ द्या पूर्ण. पूजा तू घाबरली? देऊ एक ठेवून देऊ?
घाबरले.
हा चल, उलटा हाताचे ठेवून देईल. वाघ म्हणून पाठवतो, घाबरते दुसऱ्यांपुढे जाऊन बाहेर. रागव एक टाइम कुणावरती काय पण बोल, शिवी घाल, मार, पण घाबरून अजिबात यायचं नाही बाहेरून. पूजाला समजले आपल्याला चष्मा लागला तर तिला आपण दुकानात नेऊन तो ऑप्टिशियन्सकडे नेऊन तिला, ऑप्टिशियनकडे नेऊन तिला ते चष्मा इथे बसून आणू.
तू कायला
तर आजची कमाई आपली 30 रुपीजची भंगारवाला, सॉरी लेफ्ट हँड आहे,
30 रुपये दिले?
30,000.
अरे काय तू दिलंस त्याला, काय वजन करायला लावलं?
कमॉन, तो का बिचारा म्हणजे तेवढं त्यांनी वजन केलं, तो बोलला की प्लास्टिक का तो इतना भी नहीं आता है सर वगैरे करून, आणि त्यांनी बघून सगळं दिलं बरोबर 30 रुपयात.
काय काय दिलं ते पण दिलं बाहेरचं. किंमत 30 रुपये,
अरे मग अजून किती?
30 रुपये.
30च रुपये अजून किती आले पाहिजे?
अरे 100 रुपये तरी घेतले पाहिजे होते. भाव्या 30 रुपये घेतले डॅडाने.
आपण भंगार दिले पूजा त्याला, म्हणजे तो
अरे भंगार दिला पण ते 30 रुपये.
मेन गोष्ट मी बोलायला आलो ती राहून गेली. आज चल जरा एक मिनिट. हे काय आहे हे?
हे कालच खाल्ले मी.
हा सगळं एकटीने?
हा. नाही.
मग?
नेहा, समीक्षा.
अच्छा, मला वाटलं साला एकटीने खतम गेलं. हे जे काल आपण उबर गोगीनी गेलो होतो, 170 रुपये झालेले, मम्मीने 180 रुपये दिले. तर आपल्याकरता खूप सारे सुट्ट्या आलेत पैसे खर्चायला. फ्रेंड्स, पेरेंट्सकडून जेव्हा पण येतात ना, भले छोटी अमाऊंट असू द्या, मोठी अमाऊंट असू द्या, कधीच मना नाही करत. ऑफकोर्स जितकं येते तेवढं येऊ द्यायचं पेरेंट्सकडून काय. आणि मग आपल्या पोरांवरती जितकं जायचं तितकं जाऊ द्या. आता हिला हे काहीच समजत नाही काय, बट हिला लय पैसे आवडतात. टाटा. तर फ्रेंड्स, आपण निघालो आहोत ऑप्टिशियन्सकडे, ऑप्टिशियनच्या शॉपवरती. आता नाही माहिती काय बोलतात त्याला, ऑप्टिकल्स निघालो.
हे पहिल्या आधी ना तिथेच महाराज भुवनला तर ब्लाऊज, अगं अरे फक्त ब्लाऊज द्यायचंय मला.
अरे मग तिथं चष्म्याच्या दुकानात पहिला जाऊया, ते बंद होईल. पण सुटलेलाच आहे, कुठं जायचं आहे? Straight left right.
हे आहे ना, हे बघा, हे रोड आहे, थोडंच आहे.
थांबलोय फ्रेंड आपण महाराज भुवनमध्ये मार्केटमध्ये अजून पण, कारण की इथं अजून चालूच आहे. तर
हा.
चला बसा बसा. जोगेश्वरी स्टेशन रोडला ठरवून आणलेलं दुकान हिला लक्षात नव्हतं, हे तिला पाहिजे होतं. पूजा जाऊन थांबले ऑलरेडी आतमध्ये.
तिला बघ, मी चेक करते.
काय नाही होतंय?
मोबाईलला घाबरते.
नाही मम्मी सोबत तिथं तुझी बसलेलं
मोबाईल जवळ चालू नका आता.
नाही.
ॲपलचा आहे तुमच्याकडे.
Z T E C F Z T. आता जास्त क्लिअर आहे.
काय होतंय मग मला?
थोडस थोडस थोडस, म्हणजे लाईट, एकदम लाईट.
पार्टी और और अपना होटल
सॉरी, मायनस एक. हे मला ना असं वाटतं ते सावली सावलीपासून लांब जातं ना, तसं दिसतं.
मायनर डाव्या डोळ्याला जास्त नंबर आहे.
डाव्या डोळ्याला ना, डाव्या डोळ्याला जास्त -1.
म्हणजे ग्लासेस आहेत.
मोठा विटा काय देऊ नका.
मी ठरवून आली या शॉपमध्ये, खूप अगोदर आलेली, तर आम्ही ते शोधत शोधत आलो फायनली आणि भेटलं इथे.
मला आजीबाईसारखं वाटतंय.
फ्रेंड्स, चष्मा लागणार आहे हे कन्फर्म आहे. आता काहीतरी असं सुटेबल बघू की प्रॉपर फेसवरती पण सूट झाला पाहिजे आणि जे पण आहे तो प्रॉब्लेम लवकरात लवकर रिझॉल्व्ह झाला पाहिजे.
छोटी फ्रेम घातलं ना.
स्टॉप it बेटा, इकडे. हो हो.
हो.
ये भेंडी नहीं आता इधर.
हा, असं काहीतरी चांगलं वाटतंय.
तेरा चष्मा कमाल, तेरा रूप है कमाल. दाखव.
तो कुछ डिस्कशन करेगा, तेरे से नॉलेज लेगा ना.
हा चांगला वाटतोय ना, म्हणजे गॉगल लावल्यासारखं पण वाटतंय.
हे जे खायचं टाळतोय ते करावं लागेल बहुतेक, तोंडी करावं लागेल.
हा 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 हा. अरे.
हा, हे चांगलं वाटतंय हर्ष.
त्या पायाचा प्रॉब्लेम झालाय.
अरे वा, ठीक.
मग निघ आता, माझी पिशवी आहे ना, ते आज कपाटात ठेवून दे.
थोडंसं आहे सेटिंग, ठीक आहे.
ते ब्लॅक कलरचं. तर या दोघांमधून कोणता तरी एक आता फायनलाइज करायचा.
हे भारी.
दाखव आता, जा पाठी. आता HR वाटते प्रॉपर. <laughs> बरं, हे नॉर्मल आपले हे फॉर्मल किंवा कॅज्युअल कपडे घातले तर जीन्स पॅन्ट, टी शर्ट, तर ते गेलं पाहिजे ना. मी तर मग एक एक्स्ट्रा पण फ्रेम घे ना दुसरी पण.
ही नाही, मला सध्या मी असं वय व्हावं दे मला पहिलं, फर्स्ट टाइम आहे, सो प्लीज.
ग्लासेसमध्ये नॉर्मल अँटी ग्लेअर अगोदरपासून ही चालायची. याच्यामध्ये 85% तुम्हाला प्रोटेक्शन मिळतं आणि नवीन जे आलेले 95% प्रोटेक्शन मिळतं. याच्यातून पासच होत नाहीत रेज.
अच्छा.
ही येईल तुम्हाला 950ची, ही येईल 1400ची, प्लस ही फ्रेम आहे 1600ची. तर ही ग्लासेस तुम्हाला ठेवायची की ह्या टाईपमध्ये ठेवायची?
मी जास्त ना सिस्टम समोर असते.
सिस्टमच्या पुढे आणि फोनच्या पण पुढे असतं.
मग ही ठेवली तर चांगली आहे, नाहीतर मग अजून क्रिझालमध्ये ॲसलर कंपनीची येईल, त्याच्यामध्ये 2500वाली ह्या टाईपमध्ये येते. ही जी आहे ती 2500वाली, ह्याच्यामध्ये ठेवली तर क्रिझालमध्ये 3500ची येईल.
ए, तू सांग हर्ष.
हा, क्रिझल वाले. तर दोन टाईपचे ग्लासेस होते फ्रेंड्स, त्यातून क्रिझल कंपनीचे जे होते ते आपण चूज केले. थोडंसं नॉर्मलपेक्षा एक्सपेन्सिव्ह पडतं आहे, बट आता कसं हे आपण लॉंग टर्मसाठी, म्हणजे आपल्याला पाहिजे प्रॉपर चष्मा वगैरे, तर या हेल्थवाल्या गोष्टींमध्ये तरी आपण
कलर येईल किंवा असे चांगली आहे, ब्रँडेड आहे.
ए हर्ष, हे बघ.
जास्त पुढे पाठी नाही बघत. अरे वा, इथे बघ, इथे हे पण मस्त आहे.
आणि अशा टाईपमध्ये प्रॉवरची फ्रेम येईल ब्रँडेड, ही चांगली आहे.
ॲक्च्युअलमध्ये छान आहे.
आणखी काही वेगळा कलर पाहिजे तर हा एक येईल.
अरे, तू तर बघताच आवडलेला.
हा ना,
दाखव.
नाईस ना,
4 महीने मार्केट में लोगों ने पब्लिक को बहुत अच्छा कमाया.
अरे, एकदम नाही.
नाईस. दिस वन असं काहीतरी बघताच आवडलं पाहिजे.
मुंबई 4 महीने में लोगों ने
फायनल हेच, मला तर दुसरं काही नका दाखव.
थोडा फ्रेम महाग आहे.
चालेल.
ऊपर नहीं तो नीचे
हा,
छान आहे.
फ्लैट तो जाएगा नहीं.
हो.
डन.
किती
इसका नाम के ऊपर मार्केट चलता है ना.
3500.
फ्रेम ना आणि ग्लासचे वेगळे.
हा,
ये पैसा भी इलेक्शन को जाता है.
ठीक आहे, आता लाईफचा फर्स्ट चष्मा
कमी नाही करणार?
बॉन्ड का ज़्यादा हुआ है अभी ये भी हुआ है,
तर.
मी माझ्याकडे स्कीम आहे 10% मी तुम्हाला त्याच्यावरती.
धीरे धीरे मार्केट तो ऊपर ही जाएगा.
कमी करा काहीतरी.
अच्छा, तर डिस्काउंट पण चालू आहे. बाहेर आहे बेटा, चल बाहेर आहे. मम्मा बघ काय करते मग. चल.
हजारचे काहीतरी
मी तुम्हाला एवढे डिस्काउंट नाही तर कुठेच मिळणार नाही.
किती
थोडं थोडा पैसा
6300.
7,000 होत होते, 7,000 होत होते, 10% डिस्काउंट दिलाय आणि माझ्याकडे स्कीम चालू आहे, त्याच्यामुळे ते 10% डिस्काउंट दिले.
दोघांचे? अच्छा, ओके.
तुझ्या ह्याच्यात व्हॉट्सअप कुठे आहे?
लावून घे. तुझी दुसरी बाजू जी याची आहे
का व्हॉट्सअप काय करायचं आहे?
कुठे आहे सांग ना.
अरे पण माझं व्हॉट्सअप काय करायचं आहे आता?
डॉक्टरने जरा
हा जरा म्हणजे बॉर्डर दिसून येते, तोच बेस्ट आहे.
ओके ओके
आवडला ना आपण बघितलं ना.
ओके. हां,
हा वाला आहे.
हां, अरे मस्त, मला तर सिरियसली आवडला तुझा वाला.
दोन चष्मे घेतलेले.
फ्रेंड्स, ओव्हरऑल चार्जेस वगैरे लागून आताशे पे करून एवढं काही राहतं आहे. परवापर्यंत आलेला असेल पूजाचा चष्मा आणि थोडीशी पूजाचा लुक अजून चांगला होणार आहे पहिल्यापेक्षा. हे शॉपकडून आपल्याला काही वाउचर्स भेटलेत. सेम शॉपमधून काही परचेस करायला गेलो तर 500पर्यंत डिस्काउंट होता. आता काय येते का वाचता तुला? हां, कॉमन आहे
पण मी जसजसं लावत जाईल तसं तसं कमी होत जाणार ना.
पालेभाज्या आणि हे कंटिन्यू लावायचं आहे, पालेभाज्या खायच्या आहेत आणि मधून मधून थोडेसे डोळ्यांना रेस्ट द्यायचे. जेव्हा PCवरती असं अर्धा एक तासानंतर थोडंसं बंद करायचे, रेस्ट द्यायचं परत चालू.
म्हणजे चष्मा राहणारच आहे ना, तर तू पालेभाज्या खाणार आहे ना तर तू फोन बाजूला ठेवणार आहे.
हॅलो.
लिंबू लिंबू लिंबू
ओके ओके. गाजर ज्यूस, गाजर जास्त खायचे, पालेभाज्या हिरव्या.
अच्छा.
थोडे कॅल्शियम.
मी तेव्हाच बोलली आला की मी तिथेच जाणार करून, पण मी विसरली शॉप कुठे आहे ते.
हॅलो.
फ्रेंड, तुम्हाला पण जर आहे काही सध्या असा काही प्रॉब्लेम तर मी नक्की शॉप सजेस्ट करेल फ्रेंड्स तुम्हाला पण, Because इथं आल्यावरती डिस्काउंटमध्ये पण चालू आहे, चांगले चांगले फ्रेम्स पण अवेलेबल आहेत, त्यात दुसरे पण ऑप्शन्स अवेलेबल आहेत.
कशासाठी?
त्यासोबतच आपल्याला शॉपकडून वाउचर पण भेटले, जसं आपण मगाशी दाखवलं तर.
हां,
3500 च काही घेतलं तर तुम्ही कुपन
500 रुपये कमी होते.
अच्छा
यूज कर. मग माझे तर 3500च्या अभाव झाले, मी त्यांना पण कुपन यूज करू शकते.
मे पासून जुलै 31 ते चालू होतं.
अच्छा, मे पासून चालू होते ऑफर.
आता तुम्हाला दिले ना मी, जास्त दिले मी.
Bye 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 bye.
Bye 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 bye. तू राहते आमच्याकडे?
नाही, तुम्ही लगेच आणून सोडाल 5 मिनिटात.
हा.
स्टेशन रोडलाच पडतं, स्टार्टिंगलाच हा बस स्टॉप आहे, बँक ऑफ बडोदाचा बस स्टॉप आहे, त्याच्या पुढेच आहे फ्रेंड्स हे मोरे ऑप्टिशियन्स, जे काही दिवसांअगोदर आपण ठरवलं लहान बाळांच्या कपड्यांचं दुकान, तर तेच आपण तिथेच आता पोहोचतोय. सेल चालू आहे मोठा, शूज पासून स्लीपर वगैरे दुसऱ्या सगळ्या गोष्टींचा. तर let's see इथे काही भेटतंय का. तुझ्या मेन टार्गेट भाव्याचे कपडे घ्यायला आलो ना, माझं दुसरीकडं.
हा भाई, शूज बघ हर्ष.
हां नाही नाही, मी काय नाही घेणार.
तुझंच लक्ष जाणार आहे, माझं नाही.
शूजपासून बॅग्स, परत ब्लँकेट्स, कपडे, जीन्स पॅन्ट सगळं काय अवेलेबल आहे.
चुकले बघते आज.
भाव्या नाही बेटा,
बस एवढं बोललं की झालं. बघू बाहेर आहे, चला बाहेर या. ते डोक्याला लागेल ना बेटा तुला. पर्यंत तर आहे फ्रेंड्स 400, 450, 600 पर्यंतचा रेंज, नॉर्मल 150 200 पासून, म्हणजे 200-300 पासून. बट एकदा बघा ना, हे आता विंटर सीझन संपलाय, तर हे वाला जॅकेट जस्ट मी बघितलं तर भाव्यासाठी मला चांगलं वाटलं बरं, जस्ट 350 रुपीजमध्ये. आणि तिथे तर बघायला गेलो की तिथे अजून व्हरायटीज आहेत, म्हणजे ते थोडं जाड कपड्यावालं. हे वाला घेतलं असतं, बट आता सध्या तरी विंटर सीझन संपलाय, तर मग we won't prefer this one. खूप वेळ झाला, म्हणजे 2-3 मिनिटं झाले भाव्याला शोधत होतो, ती काय भेटत नव्हती, कारण की पूजा तिथे गेलेली बिलिंग काउंटरवरती, तिच्यासोबत मी पाठी शूज बघत होतो. आता ही रॅबिट सारखी कुठं पळायला लागली आणि मग आम्ही टेन्शनमध्ये झालो दोघं पण. बट तिला शोधत असतानाच ती जोरात किंचाळली, त्यामुळे आवाज आणि पूजा पळत आली आणि आता भाव्या आहे पूजाकडे.
मला घ्यायला पण नाही भेटले बघून, मी असं रॅन्डमली बघता बघता घेतलं ते.
तर एकदाची शॉपिंग वगैरे करून आपण जस्ट निघालो, स्टेप आउट होतो. तर फ्रेंड्स शॉपिंग वगैरे झाली, जस्ट आता आपण निघतोय घरी. तर त्या अगोदर जर एक गोष्ट शेअर करायची राहून गेली, लोकेशन हवाला हा जोगेश्वरीमध्ये पडतो. पूजा हॉल कोणता आहे? हा the जोगेश्वरीचाच friend the grand banquet करून हॉल आहे, त्याच्या समोरच म्हणजे कन्स्ट्रक्शन पण चालू आहे, फर्स्ट फ्लोअरवरतीच आहे.
आहे ना the grand
एवढंच की पार्किंग आतमध्ये अवेलेबल नाही आहे, बट ते सिक्युरिटी सोबत बोलणं केलं आणि त्यांना थोडंसं झालं की निघूया
चला निघूया. बाबा फालुदामध्ये जाऊया का?
आता.
हे काय बाजूलाच आहे.
तेव्हा तिथून फुगा घेतला आणि जस्ट इथपर्यंत आले आणि भाव्याने हातातला फुगा फोडला. जस्ट फ्रेंड्स घरी जाण्या अगोदर काहीतरी फालुदा घ्यायचा डिसाईड करते पूजा, तर ती तर आली नाही, त्यांनी मलाच डिसाईड करायला सांगितलं काय पाहिजे ते. तर जस्ट आपण चेकआउट करत होतो कोणकोणते अवेलेबल आहे.
पाहिलं, असं वाटलं तुमचा फेस बघितल्यासारखं, म्हणजे मग मी ह्यांना पाहिलं भाऊंना.
Thank you.
एफबीला पण मी फॉलो केलंय.
हा, अरे बापरे,
हा, इन्स्टाला पण केले. मी लाईक पण करते.
नाव ताई,
माझं पौर्णिमा.
तोडलेलं
काय फायदा घेऊन पूजा?
2 मिनिटं पण नाही ठेवलं यार त्याने, 2 मिनिटं. तर म्हणजे मी डाऊटच येतं, पोरी जवळ आली ना तिनेच फोडला असेल, म्हणजे नवीन पुन्हा घ्यायला.
पूजा घेते मँगो फालुदा, मी घेतोय ब्लॅक करंट वाला फालुदा. घरी जाऊन फालुदा खाऊ. भाजी तर आहे सकाळची, चपात्या बनवून टाकेल. इतका वेळ दिला फ्रेंड्स ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण लवकर उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye.
Bye bye.
आता ती फुग्याच्याच पाठी लागली काय? हा, तिला फुगा पाहिजे. मी माझा फालुदा खाऊन घेतलाय फ्रेंड्स. पूजा नाही खाते, तिने फ्रीजरमध्ये ठेवून दिलाय. गोष्ट शेअर करतो फ्रेंड, टेस्ट वाईज तर एकदम भारी, बट थंड आहे तोपर्यंतच खाण्यात मजा. आता माझा ना 150 रुपयाचा एक ग्लास मी इथपर्यंत खाईपर्यंतच थंड होता. नॉर्मल नॉर्मल टेम्परेचर होत चाललंय ना, तर थोडंसं जबरदस्ती जबरदस्ती ठुसल्यासारखं वाटायला लागलं, but good to go for one time. काय एक वर्ष तरी चष्मा तोडू नको पूजा.
तुला माहित आहे ना, राग आला की मोबाईल पण आता टिकत नाही.
नाही नाही नाही, काही पण चालेल, तो चष्माला ते खराच पण नाही आली पाहिजे एक वर्ष.
तुला पण लागला तर?
काही हरकत नाही त्याच्यामध्ये. नॅचरल जे होते बॉडी सोबत, it's fine. No shame, no nothing. Accept yourself the way you are and be confident in whatever you have within you. That's it.
पोरगी काय करते?
होतो ना बाळा तुला. Very good, very good.